बारावीनंतर वैद्यकीय अभ्यासक्रमाला प्रवेश घेण्यासाठी नीट परीक्षेत उत्तम गुणांनी पास व्हावं लागतं. त्यानंतर मेरिटनुसार प्रवेश फेऱ्या म्हणजे कॅप राऊंड होतात. त्यानंतर देशभरातील वैद्यकीय कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जातो. मागील वर्षी नीट परीक्षेतील निकालाच्या गोंधळामुळे वैद्यकीय विद्यार्थ्यांचे प्रवेश रखडले होते. तर यंदा निकाल लागून तब्बल चार महिने उलटले तरी वैद्यकीय प्रवेशासाठीच्या केवळ दोनच फेऱ्या पूर्ण झाल्यात. त्यामुळे विद्यार्थी हवालदिल झाले असून मेडिकल काउन्सिलिंग कमिटीच्या वेळकाढू धोरणाबद्दल नाराजी व्यक्त होतीये.
बारावीनंतर नीट परीक्षेमध्ये मिळवलेल्या गुणानुक्रमानुसार M B B S, dental, B H M S, B A M S, Unani, physiotherapy अशा पदवी अभ्यासक्रमांना प्रवेश दिला जातो. नीट परीक्षेचा निकाल लागल्यानंतर मेडिकल काउन्सिलिंग कमिटी म्हणजेच एम सी सी मार्फत विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन अर्जाद्वारे कॉलेजचा प्राधान्यक्रम मागवला जातो. त्यानंतर प्रवेश फेऱ्या जाहीर होतात. उत्तीर्ण विद्यार्थी आणि वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या जागा यांचा ताळमेळ घालून प्रवेश फेऱ्या होतात. दरवर्षी साधारण पाच ते सहा कॅप राऊंड होतात. पण यंदा एम सी सीकडून महाविद्यालयांचा प्राधान्यक्रम ठरवण्यासाठी पहिल्या फेरीला सात वेळा आणि दुसऱ्या फेरीमध्ये कॉलेजचा प्राधान्यक्रम ठरवण्याला दोन वेळा मुदतवाढ देण्यात आली. त्यामुळं प्रवेश फेऱ्यांना विलंब होत असल्यानं विद्यार्थी हवालदिल झाले आहेत. दुसरी फेरी पूर्ण झाल्यानंतर काही राज्यात नव्या वैद्यकीय महाविद्यालयांना मान्यता मिळाली. काही महाविद्यालयांच्या जागा वाढल्या. त्यामुळं तिसऱ्या फेरीत प्राधान्यक्रम ठरवण्यासाठी पुन्हा दोन वेळा मुदतवाढ देण्यात आली आहे. राज्यातील काही एम बी बी एस आणि दंत महाविद्यालयांनी दुसऱ्या फेरीनंतर अभ्यासक्रमाला सुरुवात केली आहे. त्यामुळं उशिरा प्रवेश होणाऱ्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार आहे. परिणामी विद्यार्थी आणि पालकांमध्ये एम सी सीबद्दल तीव्र नाराजी व्यक्त होतीये.